अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा धावपळीचं तर जग आहेच, पण त्याचबरोबर या धावपळीच्या जगामध्ये आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अशा प्रकारचे टेन्शन्स किंवा तणाव असतात. मग ते तणाव म्हणजे कोणते? नोकरीच्या ठिकाणी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी असेल, उद्योगधंद्याच्या ठिकाणी असेल, घरामधील काही समस्या असेल, घरगुती काही समस्या असतील, आर्थिक चणचण किंवा आर्थिक समस्या असेल, त्याचबरोबर नातेसंबंधामधले दुरावा, तणाव असेल किंवा वादविवाद असतील, असे भरपूर प्रकारचे ज्याची गणना करू शकत नाही अशा कितीतरी प्रकारचे छोटे मोठे अक्षरशः भरमसाठ आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स किंवा तणाव हे असतातच. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला या सगळ्या तणावावरती, टेन्शनमुळे आपल्या आयुष्यावरती किंवा आपल्या शरीरावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. तर प्रत्येकालाच असं वाटतं की आपलं आयुष्य हे टेन्शन मुक्त असावं, तणाव मुक्त असावं. त्यासाठी भरपूर असे उपाय तोडगे सुद्धा प्रत्येक जण करतात. आणि कधी कधी काय होतं, हे जे छोटे मोठे आपण उपाय करतो ते कधी कधी याच्यावरती परिणामकारक ठरत नाही, या तणाव या टेन्शनवरती, या प्रत्येक गोष्टींवरती. तर त्यावरती शंभर टक्के असा प्रभावी उपाय मी घेऊन आलेली आहे. ते म्हणजेच काय, श्री स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा आहे ती शंभर टक्के याच्यावरती तणाव मुक्त आणि टेन्शन मुक्त करणारी सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या आपल्या ज्या धावपळीच्या युगामध्ये भरपूर प्रकारचे टेन्शन्स आहेत, म्हणजे अक्षरशः आपण विचार सुद्धा करू शकत नाही. म्हणायला गेलं तर लहान मुलं असतील, लहान मुलांना अभ्यासाचं टेन्शन आहे, कुठल्या अजून कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे, किंवा वयस्कर व्यक्ती असेल त्यांना त्यांच्या तब्येतीचं किंवा इतर कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे. म्हणजे अशी कुठलीच एखादी व्यक्ती नाही आहे की ज्याला आयुष्यात कुठलं टेन्शन किंवा तणाव नसेल. एकदा ना एकदा तरी टेन्शन, तणाव हे असतो म्हणजे असतोच, छोटे मोठे स्वरूपामध्ये असतात. पण याचा परिणाम काय होतो, तर याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो. म्हणजेच काय, शारीरिक मानसिक अशांतता आपल्या आयुष्यामध्ये जाणवायला सुरुवात होते, शांत झोप लागत नाही, कुठेतरी एक नैराश्य किंवा निराशा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जाणवायला सुरुवात होत असते. तर या सगळ्या गोष्टीमुळे विचार करा किती या टेन्शन आणि तणावामुळे कितीतरी प्रकार आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. अक्षरशः लोकांना या टेन्शन आणि तणावामुळे घरगुती वादविवाद होतात, घरामध्ये सुख लाभत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, आरोग्याच्या बाबतीत तर समस्या जाणवतात, पण त्याचबरोबर या तणाव आणि टेन्शनमुळे आपण नाही ते वाईट मार्ग सुद्धा स्वीकारतो. म्हणजेच काय, व्यसनाच्या आहारी जातो टेन्शनमुळे किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या आहारी आपण जात असतो. त्याचबरोबर नैराश्य कधी कधी एवढं येतं की अक्षरशः आत्महत्या करण्यापर्यंत सुद्धा मजल जात असते. तर आज मी सकाळीच एक न्यूज ऐकली होती, अक्षरशः किंवा घरगुती वादविवादामुळे एका आईने आपल्या आठ वर्षाच्या मुलीला <clears throat> बाल्कनीतून, म्हणजे मुंबईचीच गोष्ट आहे ही न्यूज आहे, तर बाल्कनीमधून खाली टाकलं एकोणतीसव्या मजल्यावरून.
खाली टाकलं आणि नंतर स्वतः सुद्धा आत्महत्या केली. तर याच्यानंतर थोडा निष्कर्ष असा निघाला की बा घरातले वादविवाद होते नवरा बायकोचे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तर विचार करा, एक वादविवाद असेल किंवा टेन्शन असेल आयुष्यामध्ये कितीतरी मोठी म्हणजे लॉस आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतो या गोष्टींचा. आणि आजकाल असं झालंय ना की बा अक्षरशः लोकांना कुठल्या कधी कुठल्या गोष्टींचा राग येईल किंवा कुठल्या गोष्टींचा काय म्हणजे टेन्शन किंवा तणाव येऊ शकतो हे आपण सांगू सुद्धा शकत नाही. लहान लहान मुलांना सुद्धा टेन्शन येतं आजकाल, त्याच्यामध्ये सुद्धा ते घर सोडून जातात आणि आत्महत्या करतात. म्हणजे सांगायलाच नको काय प्रकार घडू शकतात. तर याच्यातून अक्षरशः मी सांगेल किंवा सगळ्यात प्रथम प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये सर्वप्रथम तुम्ही पैसा कमवा, धावपळ करा, पैसा कमवा, सगळ्या गोष्टी सुखसुविधाच्या गोष्टी घरामध्ये आणा. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे ते म्हणजे काय, लाखो करोडो रुपये तुम्हाला पगार असेल, म्हणजे बँक अकाउंटला पडले असतील, मोठा बंगला असेल, सगळ्या सुखसुविधा आहेत, पण सगळ्यात महत्वाचं या स्टेटस जे आहे ते महत्वाचं नाही आहे आयुष्यामध्ये. जे म्हणतात ना एक चार चौघामध्ये जे पैशाचे जे काही स्टेटस ते महत्वाचं नाही आहे, तर जो काही पैसा घरामध्ये येतो आहे तो आपल्याला किती सुख आणि समाधान देतो आहे ते जास्त महत्वाचं आहे. तुम्ही कुठेही राहा हो, पण समाधान हे सगळ्यात मोठं मी म्हणेल की एक सोनं आहे आयुष्याचं किंवा श्रीमंती आहे जी प्रत्येकाला आयुष्यात असायलाच हवी. भलेही तुम्ही दिवसभर काही करा, पण रात्री शांत झोप ही लागलीच पाहिजे. आणि ते कशाने लागेल? चांगले कर्म, घरामध्ये अध्यात्म असेल आणि आपण जे काही आपण कमवतो आहे त्यात आपण समाधान मानतो आहे, हे सगळ्यात मोठं सुख आहे. त्याच्यापेक्षा कुठलीही मोठी गोष्ट नाही आणि कुठली मोठी श्रीमंती सुद्धा नाही असं मला तरी वाटतं. पण आपल्या घरात जो काही पगार पाणी येतो आहे, मग तो स्त्रिया असेल किंवा पुरुष असेल किंवा नवरा बायको असेल, त्यांनी त्यात समाधान आणि सुख मानावं, आपल्या गरजा कमी कराव्या आणि त्या तेवढ्या पुरत्याच गरजा असाव्या. आणि हो, आयुष्यामध्ये ध्येय ठेवा ना, मोठं व्हायचं आहे, पैसा कमवायचा आहे, आपण पण श्रीमंत व्हायचं, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं आहे, पण ते सुख आणि समाधानासोबत श्रीमंत व्हायचं आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. तर सगळ्यात महत्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला सांगणार आहे टेन्शन आणि तणावमुक्त होण्यासाठी ते म्हणजे घरामध्ये अध्यात्म असणं खूप जास्त महत्वाचं आहे. घरामध्ये जर अध्यात्माला तुम्ही स्थान दिलं, घरातल्या मोठ्यांनीच, मी सांगेल लहान मुलांना जबरदस्ती करू नका, आधी घरातल्या मोठ्यांनीच, नवरा बायको, आई वडिलांनी घरामध्ये आधी अध्यात्माला स्थान दिलं पाहिजे. अध्यात्म जर तुम्ही घरी आणलं, कुठे कुठल्याही तुम्ही इष्टदेवताला गुरु माना, असं नाही की स्वामी समर्थांचाच करा असं म्हणेल मी, पण कुठल्याही इष्टदेवता जी तुम्हाला तुमची कुलदेवता आहे, कुलदेवी आहे किंवा इष्टदेवता आहे, त्यांना तुम्ही गुरु करा, त्यांची सेवा घरामध्ये करा, त्यांची प्रतिमा, मोठी मूर्ती, फोटो घरामध्ये लावा, रोज सकाळ संध्याकाळ एकदा तरी त्यांची आरती करा, सणावाराला आरती करा, मुलांना सोबत घेऊन करा, त्यांना सुद्धा हळूहळू अध्यात्म शिकवा, स्तोत्र मंत्र शिकवा, जेणेकरून काय होईल. आणि घरातल्या प्रत्येकाने एकदा तरी सणावाराला असेल किंवा आठवड्यातून एकदा तरी सामूहिक पद्धतीने घरामध्ये आरती करायला विसरू नका. बघा, या सगळ्या गोष्टी करत चला, कितीतरी फरक जाणवेल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आणि कुटुंबामध्ये सुद्धा. सगळ्यात महत्वाचं मी सांगेल, स्वामी समर्थ महाराजांना जर गुरु केलं असेल तर सगळ्यात मोठी गोष्ट त्यांचं जे वाक्य आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य सदैव लक्षात ठेवायचं आहे. गुरुपौर्णिमेला गुरुपद घेतल्यापासून किंवा तुम्ही कधीही स्वामींना ज्या दिवसापासून गुरु केला आहे, गुरु मानला आहे, त्या दिवसापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच काय, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. जे काही ब्रीद वाक्य आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं, ते वाक्य कायमस्वरूपी लक्षात ठेवा. आता मी सांगेल की आजच्या युगामध्ये भले तुमच्या आई वडिलांना तुम्हाला सपोर्ट नसेल, भावा बहिणीचा सपोर्ट नसेल, कुठल्या मित्रमैत्रिणींचा सपोर्ट नसेल, कुठल्या गोष्टींना अक्षरशः तुम्ही एकटे पडले आहात. मी म्हणत नाही की आई वडील, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये कसं आहे, सारखी परिस्थिती नसते, त्यामुळे तुम्हाला सांगते आहे आई वडील तरी सदैव सपोर्ट करतातच, भाऊ बहीण पण करतात, पण प्रत्येकाच्या कुटुंबात ही सदैव परिस्थिती सेम असेल असं नाही. म्हणून सांगते की भले तुम्ही आयुष्यात खूप एकटे पडला आहात, खूप तुम्हाला एकटं वाटत आहे, फक्त एक लक्षात ठेवा, एक ब्रह्मांड नायकांचा हात आपल्या पाठीशी आहे. ते म्हणजेच काय, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ते जीव तोडून आपल्याला सांगत आहेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसतात आणि सांगतात की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे ब्रीद वाक्य तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि त्या ते लक्षात ठेवून आपल्या पाठीवर एक मोठ्या ब्रह्मांड नायकाचा हात आहे, त्याचा धीर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात जाणवेल आणि जी काही तुमच्या मनामध्ये नैराश्य किंवा नकारात्मकता आलेली आहे ती सुद्धा तुमची दूर होण्यास मदत होईल आणि एक मनाला धीर मिळतो की नाही, एक मोठं कोणतरी वयस्कर व्यक्ती, एक आधार माझ्या पाठीशी आहे आणि मी समोर लढायला सुरुवात. फक्त तुम्ही लढत राहा, तुमचे चांगले कर्म करत राहा, मेहनत घेत राहा, एवढी मोठी शक्ती तुमच्या पाठीशी आहे ब्रह्मांड नायकांची, तर तुमच्या आयुष्यात कोणीच कधी काही वाईट करू शकत नाही, काही म्हणजे वाईट तर करणारच नाही, होणार सुद्धा नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्हाला टेन्शन आहे, तुमच्या आयुष्यामध्ये तणाव आहे, तर काय करा, सकाळी थोडंसं तुम्ही तुमची दिनचर्या बदला. सकाळी रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. सूर्य उगवायच्या टायमाला सहा वाजता तरी तुम्ही उठू शकता. सहा वाजता उठा, भले तुमचा जॉबचा टायमिंग नऊ दहा असेल तर सहा वाजता उठा, थोडंसं फ्रेश व्हा, थोडंसं तुम्ही शतपावली करून या. सकाळचं जे वातावरण खूप प्रसन्न असतं, पॉझिटिव्ह असतं, त्यामध्ये एक चक्कर मारून या, लवकर शुचिर्भूत व्हा, सूर्यनारायणाला अर्घ्य द्या, नमस्कार करा. त्यानंतर भले तुम्हाला देवपूजा करा असं मी म्हणणार नाही, पण जिथे आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, मूर्ती आहे, तिथे धूप दीप लावा आणि स्वामींची मनापासून प्रार्थना करा. सकाळी लवकर म्हणजे म्हणतात ना, एकदा आपण जर कामाला बाहेर पडलो आणि नाही नाही ते न्यूज आपल्या कानावर पडणे, नाही नाही त्या गोष्टी कानावर पडणे, नाही नाही त्या गोष्टी आपल्यासोबत घडणे, आपल्यासोबत काही काही गोष्टी अशा घडतात की त्या खूप निगेटिव्ह असतात आणि कानावर सुद्धा पडतात. त्यामुळे आपली पूर्ण जी जी शरीरामध्ये शक्ती आहे किंवा आजूबाजू जी काही ऑरा आहे ते सगळं निगेटिव्हच होतं. त्यामुळे आपल्याला टेन्शन वाढत जातं, सगळ्या गोष्टी ह्या टेन्शन टेन्शनच होतात. आणि एकदा जर मनामध्ये नकारात्मक विचार आला ना तर नकारात्मक गोष्टी घडायला सुद्धा सुरुवात होत असते. म्हणून जर तुम्हाला दिवसभर पॉझिटिव्ह राहायचं असेल ना तर सकाळी लवकर उठून स्वामींचं नामस्मरण करा. पंधरा पाच मिनिटं हातात जपमाळ घेतली नाही तरी चालेल, पण धूपदीपा लावायचा, आंघोळ करून आसनावरती बसायचं, शांत. सकाळी उठल्या उठल्या ही गोष्ट करून बघा, मन शांत असतं, कुठले विचार मनामध्ये नसतात. त्यावेळेस स्वामींचं ध्यान तुम्ही पाच मिनिटं पंधरा मिनिटं करा, स्वामींचं मनापासून प्रार्थना करा. कुठलीही एखादी प्रार्थना असेल किंवा तारक मंत्राचं पठण करा सकाळी लवकर उठून, किंवा स्वामींची जी काय आपण नित्यसेवा करतो ती सकाळी सकाळी लवकर करा. बघा दिवस इतका पॉझिटिव्ह जाईल ना, आणि एक पॉझिटिव्ह ऑरा तुमच्या आजूबाजूला जी शक्ती आहे ना ती तुमच्या आजूबाजूला तयार होते आणि दिवसभर तुम्ही किती पॉझिटिव्ह राहता ना हे तुम्ही स्वतः अनुभव घेताल आणि कुठलीही निगेटिव्ह एनर्जी, वाईट शक्ती तुम्हाला हात सुद्धा लावू शकणार नाही. अक्षरशः एवढ्या प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला तयार होते. म्हणून सांगते की सकाळी लवकर उठा आणि या गोष्टी करायला सुरुवात करा. थोडंसं लवकर झोपा, लवकर उठा, तरी सुद्धा बघा खूप पॉझिटिव्ह वाटेल. एक पंधरा दिवस करा, बघा तुम्हाला हळूहळू त्याची सवय होईल एक तर तुम्ही लवकर उठण्याची सवय लागेल, सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी पण होतील आपल्या आयुष्यामध्ये ज्या पॉझिटिव्ह पण करत आहोत, आणि सगळ्या म्हणतात ना एक जे ध्येय गाठायचं आहे आयुष्यामध्ये ते सुद्धा तुम्ही गाठू शकाल. त्यानंतरची गोष्टची म्हणजेच काय, जर तुम्ही खरंच खूप टेन्शनमध्ये आहात, तणावामध्ये आहात, नैराश्यामध्ये गेलेले आहात, तर काय करायचं, स्वामी समर्थ जे काही नामस्मरण आहे, श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र जो आहे तो चालता उठता बसता प्रवास करताना जॉबला जाताना इकडचे तिकडचे गाणे ऐकण्यापेक्षा हेडफोन मध्ये गाणे खूप लवकर ऐकत ऐकत गाणे चालवतात किंवा वॉकिंग करतात. तर मी सांगेल की स्वामींचं तारक मंत्र लावून कानामध्ये ऐकत चला किंवा तुम्ही स्वामींचं नामस्मरण मनातल्या मनात करत करत तुम्ही चला. बघा स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन देतील. गाडीवर कुठेतरी फोटो दिसेल, कुठेतरी काहीतरी प्रतिमा दिसेल, मूर्ती दिसेल, काही ना काहीतरी तुमचं दर्शन तिथे होणार म्हणजे होणार. फक्त मनापासून त्यांचं नामस्मरण हे करत चला. चालता बोलता उठता बसता कामाच्या ठिकाणी दिवसभरामध्ये काहीतरी टेन्शन आलं, तणाव वाटला तर सरळ तुम्ही नामस्मरण करा पाच दहा मिनिटं. सगळ्यात मोठी सगळ्यात मोठी सेवा आणि पॉवरफुल सेवा म्हणजे नामस्मरण आहे, ती तुम्ही नक्कीच करा. त्याने सुद्धा तुमचं जे काही नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला एक गोष्ट करायची ती म्हणजेच किंवा स्वामी समर्थ जो काही फोटो असेल, छोटासा फोटो भेटतो बघा, तो फोटो सदैव सोबत ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, पाकिटमध्ये ठेवा, बॅगमध्ये ठेवा, पण सदैव सोबत ठेवा. जिथे कुठे तुम्हाला असं वाटलं की नाही मी आता म्हणजे टेन्शनमध्ये आहे, तणावामध्ये आहे किंवा मला खूप निगेटिव्ह वाटत आहे, स्वामींचा फोटो समोर काढा, दोन मिनिटं त्यांच्याकडे बघा, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी वाक्याची तिथं वाचन करा, दोन तीन वेळेस म्हणा आणि त्यानंतर स्वामी समर्थ दोन वेळा प्रार्थना करा किंवा नामस्मरण करा. बघा किती पॉझिटिव्ह वाटेल, कुठलीही निगेटिव्हपणा जो आलेला आहे दोन मिनिटात तो गायब होऊन जाईल. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच काय, बरे तुम्ही काय करा, जर तुम्हाला घरामध्ये या म्हणजे कुठेतरी असं वाटतं, कसं असतं आपण करतो पण बाकीचे आजूबाजूचे जे व्यक्ती आहेत ते करत नाहीत अध्यात्म, ते निगेटिव्ह असतात, निगेटिव्ह विचार त्यांच्यामध्ये भरपूर असतात आणि त्यांचं टॉर्चर आपल्याला होत असतं. तर सरळ काय करायचं, स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये जा, जिथे सामूहिक सेवा घडतात. आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राद्वारे भरपूर स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा सामूहिकरित्या ग्राम अभियान होत असतात, त्यामध्ये सहभाग घ्या. बघा मी सांगेल की घरापेक्षा घरामध्ये दहा टक्के तुम्हाला पॉझिटिव्ह असेल किंवा तुमची सेवा घडेल, पण शंभर ते एक हजार टक्के तुमची जास्तीत जास्त सेवा तुमची मठामध्ये होईल. आणि सामूहिकरित्या सामूहिक सेवेमध्ये सहभाग घ्या. एवढी पॉझिटिव्ह एनर्जी असते ना सामूहिक सेवेमध्ये, मी तुम्हाला सांगू सुद्धा शकणार नाही. जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये किंवा वाईट शक्ती तुम्हाला घेरला आहे ती सगळी काही दूर होऊन जाते. आणि खरं सांगते तुम्हाला एवढं पॉझिटिव्ह वाटतं ना मठामध्ये केंद्रामध्ये त्या सेवेमध्ये सहभाग घेतल्यामुळे की अक्षरशः तुम्ही आयुष्यात कुठलीही गोष्ट जिंकू शकाल, एवढा पॉझिटिव्हनेस तुमच्यामध्ये तयार होतो आणि एक शक्ती आपल्या भोवती ही आपल्याला जाणवायला सुरुवात होते. आपल्या अक्षरशः ती जी स्वामीजी जी काही शक्ती आहे ती सुद्धा आपल्या संचाराला सुरुवात होते त्या सामूहिक सेवेने. ही सुद्धा गोष्ट करत चला तुम्ही. ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे निराशा वाटते आहे, खूप तुम्ही निराश आहात किंवा तणाव आहे, टेन्शन आहे, स्वामीच्या मठात जा, आरतीला जा. त्रिकाळ आरती चालू असतात, सकाळी साडेआठची भोपाळी आरती, साडेदहाची नैवेद्य आरती, संध्याकाळी सहाची किंवा साडेसहाची आरती असते. त्या आरतीला उपस्थित राहा, तिथलं मार्गदर्शन ऐका. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा कुठल्या तरी टेन्शनमध्ये एकटं बसण्यापेक्षा स्वामीच्या मठात जा, किती पॉझिटिव्ह वाटेल बघा. तुम्ही म्हणताल की अरे मी काय फालतू गोष्टीचं टेन्शन घेत बसलो होतो, अरे मी तर स्वामीच्या केंद्रात जाऊन एवढं पॉझिटिव्ह मार्गदर्शन ऐकायला मिळतात, त्याने सुद्धा तुम्ही पॉझिटिव्ह होऊ शकाल. एक मनाला धीर मिळतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते, टेन्शन सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला जेव्हा नैराश्य येत आहे, जेव्हा निराशा वाटत आहे, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे जे लोकांना करोडो लोकांना अनुभव आलेले आहेत ते अनुभव वाचायला आणि ऐकायला सुरुवात करा. युट्यूबला ऐका, भरपूर लोकांचे अनुभव ऐकायला मिळतील, ते अनुभव वाचा, ऐका. जेव्हा केव्हा एका सेकंद, एक छोट्या पाच मिनिटासाठी तो निगेटिव्ह वाटायला लगेच स्वामींचा अनुभव काढायचा, एक वाचायचा. बघा कितीतरी प्रचिती लोकांना आलेली आहे स्वामींच्या सेवेने, स्वामींच्या पारायण असेल किंवा कुठल्या कुठल्या गोष्टींनी सेवेने त्यांना स्वामी माता स्वामी समर्थ महाराजांनी अक्षरशः तारुलं आहे, त्यांच्या कितीतरी संकटातून दुःखातून त्यांना वर आणलं आहे. म्हणून सांगते की ते अनुभव वाचायला सुरुवात करा, त्यांना सुद्धा खूप धीर मिळेल. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच काय, तुम्हाला आता म्हणतात ना की बा ही जी सेवा करण्यासाठी जे लागतं ते म्हणजे काय, पवित्र मन आणि श्रद्धा, ती सगळ्यात जास्त, आणि विश्वास हे खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणून मी सांगते की ज्या वेळेस तुम्ही स्वामीच्या मार्गात येताल किंवा स्वामींना गुरु करताल, सगळ्यात पहिले महत्वाची गोष्ट म्हणजे स्वामीचं अधिष्ठान घरामध्ये कराल, पण त्याचबरोबर एक श्रद्धा, विश्वास, पवित्र मनाने ती जी कुठलीही सेवा असेल, पाच दहा मिनिटाची असेल, कुठली असेल, ती मनोभावे श्रद्धेने करा. स्वामींना अनन्य शरणागतीने त्यांना तुम्ही शरण जा आणि जो काही माझा योगक्षेम आहे तुमच्या मी चरणी वाहिला आहे, तुम्हीच आता माझे पालन करते आहात, तुम्हीच सगळं काही आता माझं काही चांगलं वाईट जे आहे तुम्हीच ठरवायचं आहे. म्हणून सांगते की अशी मनापासून श्रद्धा आणि ठेवा, विश्वास ठेवा स्वामींवरती, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के तुम्ही तणावमुक्त होणारच म्हणजे होणारच. हे सगळे मी जे काही तुम्हाला उपाय मार्ग सांगितले आहेत ते त्याचेच आहेत. आणि रोज अखंडपणे न चुकता नित्य सेवा स्वामींची करत चला. मी सांगते तुम्हाला कुठलाही निगेटिव्ह विचार तुम्हाला शिवू सुद्धा शकणार नाही, एवढे त्यांच्यामध्ये पॉवरफुल ही शक्ती आहे त्या सेवेमध्ये. नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.